नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स हे आज काढण्यास सुरुवात चालू आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स हे चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवर चालू आहे व मित्रांनो, उद्या मैदानसुद्धा याच चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आदतमध्ये नक्की कोणकोणत्या टॉपचे नंदी पळणार याचे गट क्रमांक किती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1 वरती आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, संतोष शेठ तोडकर यांच्या नावाने साईच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9 वरती एक चिठ्ठी निघाली आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 11 वरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन 2211 गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8 वरती एक चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सोन्या 2211 किंवा पिस्टन 2211 यामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, चिमण्याच्या नावाने गट क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुनच्या नावाने गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9 वरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर 1001 च्या नावाने गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11 वरती चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मथुर पळताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या नावाने चिठ्ठी असेल तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मथुर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या मैदानाचे सर्व update आपल्याला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.